Lok Sabha निवडणुकीनंतर आता सगळ्यांनाच विधानसभेची चाहूल लागली आहे. विधानसभेच्या मोर्चे बांधणीसाठी अनेक नेते आता एकमेकांच्या भेटी घेऊ लागलेत. त्यातच अहमदनगर जिल्ह्यातील भाजपचे नेते माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. अहमदनगर जिल्ह्यातील भाजपचे नेते माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. तर या भेटीचे छायाचित्र शिवाजी कर्डिले यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले यांनी सर्वत्र सोशल मीडियावर व्हायरल केलंय. यामुळे आता राजकीय चर्चेला उधाण आलंय. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी नेहमीचा मतदारसंघ राहुरी तसेच श्रीगोंद्यातूनही शिवाजी कर्डिले चाचपणी करतात. तेथील जागा अजित पवार यांच्या वाट्याला गेल्या तर आपला दावा कायम राहावा याकरिता ही भेट असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. राजकारणातील एक मातब्बर नेते असलेले भाजपचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याने राजकीय चर्चेला चांगलंच उधाण आलंय. Bureau report, news today twenty four.